बंदोबस्त आहे. इतकी गर्दी असते की पाय ठेवायला पण जागा नसते. खूप अनुयायांची गर्दी असते. फोटो काढण्यासाठी आणि मानवंदना देण्यासाठी फोटो काढतो, भरपूर काढतात. हे बघा, तयारी चालू आहे, आणखी कंप्लीट झाली. हे बघा, लास्ट टचअप देत आहेत, एकदम आखरीचा चालू आहे. बघा, खालचं एकदम सगळी तयारी झालेली आहे. वरतून खालपर्यंत फक्त एवढंच राहिलेलं आहे, तेही पूर्ण करायले. ऑलमोस्ट झालेलंच आहे. काही भाविक आलेले, सॉरी, भीमसैनिक आलेलेही आहेत. काय आहे ना, येतं मध्ये कधीतरी, आपल्या सगळ्यासोबत राहावं लागतं. हे बघा, इथे पोलिसांचं नियोजन चालत असेल, काय चाललंय काय नाही पूर्ण रगे. हे बघा, पाण्याची सुविधा, टँकर आहे, स्टॉल लागलेले आहेत, जास्त करून पुस्तकाचे असतात आणि मूर्ती वगैरे पण तुम्हाला भेटून जाते. आणि महिलांसाठी नाही का हिरकणी कक्ष पण तयार आहे.
हो.
हे जे बघताय हे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर कडून येणाऱ्या भीमसैनिकासाठी पूर्ण नदीवरचा पूल आहे, ते पूर्ण पॅक असतो पूर्ण. खूप गर्दी असते खूप. आज गाड्या दिसतायत, त्या दिवशी तुम्हाला अनुयायी दिसतील पूर्ण. हे बघा, अठरा एक जानेवारी अठराशे अठरा शौर्य दिन. हा नुसता शौर्य दिन नाहीये, ही एक अस्मितेची लढाई आहे जे की जिंकली, त्याच्यामुळे इथे यायचं आणि त्याचा अनुभूती इथे येऊन घ्यायची की कशी छाती फुगते की आपले पूर्वज किती शूर शूरवीर होते.